मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करतो आहे. ब्रेकिंग न्यूज, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची महत्त्वपूर्ण बातमी आले नवीन अपडेट समोर. चला तर पाहूया या बातमीचे शीर्षक. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, आत्ताच्या घडीची महत्त्वपूर्ण बातमी, किरकोळ रजा संदर्भात शासनाने निर्णय. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण व परिपत्रकाचे स्पष्टीकरण. किरकोळ व नैमित्तिक संदर्भात प्रशासनाकडून महत्त्वपूर्ण निर्देश, परिपत्रक निर्गमित. बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून निर्गमित करण्यात आलेल्या परिपत्रकानुसार किरकोळ व नैमित्तिक रजा घेण्यासाठी सक्षम प्राधिकाऱ्याची पूर्व परवानगी घेण्याचे निर्देश देण्यात आले आहे. काही अधिकारी आणि कर्मचारी कार्यक्षेत्राबाहेर जाण्यासाठी नैमित्तिक रजेवर जाण्यापूर्वी सक्षम प्राधिकरणाची किंवा पूर्व परवानगी घेत नसल्याचे निदर्शनास आले असून महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1981 ते नियम 10 ते 12 नुसार शासकीय कर्मचारी म्हणून मंजूर झाल्यावरच त्यांचा उपयोग घेणे आवश्यक असते. रजा मंजूर करणारा अधिकारी जोपर्यंत रजा मंजूर करत नाही तोपर्यंत रजेवर जाता येत नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. यामुळे रजावर जाण्याचा अधिकार हक्क नाही. रजा मंजूर झाली तर रजेवर गेलेला अधिकारी आणि कर्मचारी यांना रजा नियम 46 नुसार रजेवरून परत बोलवता येते असेही नमूद करण्यात आले आहे. सदर बाबी लक्षात घेऊन शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी मुख्यालय सोडण्यापूर्वी सक्षम अधिकाऱ्याची पूर्व परवानगी घेणे बंधनकारक आहे. कटाक्षाने पालन करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. वित्त विभागाकडून दिनांक 21/12/2098 रोजी शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना एका कॅलेंडर वर्षामध्ये जास्तीत जास्त 8 नैमित्तिक रजा अनुज्ञेय असल्याचे, या मर्यादेपेक्षा जास्त नैमित्तिक रजाची परवानगी दिली जाणार नाही, याचे कटाक्षाने पालन करायचे व या सदर नैमित्तिक रजाची नोंद अचूकरित्या निर्देश करण्यात आले आहेत किंवा नाही हे पाहणे आणि तसेच आकस्मिक व अनपेक्षित उद्भवणाऱ्या परिस्थितीत अपवाद वगळता नैमित्तिक रजेवर जाण्यापूर्वी सक्षम अधिकारी यांची परवानगी घेणे बंधनकारक असते. हे पत्र फक्त छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून जरी निर्गमित झालं असेल तरी आता सर्व विभागाकडून निर्गमित होणार आहेत आणि शासनाने सर्व विभागाला याची नोंद दिली आहे. आणि याच संदर्भातले हे परिपत्रक दिनांक 3/1/2025 म्हणजे 3 जानेवारी 2025 रोजी निर्गमित केले. येथे हे मी पेस्ट करून आपल्यासाठी स्क्रॉल करत आहे. याप्रमाणे ह्या नैमित्तिक रजासाठी शासनाचं हे परिपत्रक आपल्या समोर निर्गमित केलेलं स्पष्टीकरण केले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. Thank you very much. धन्यवाद.